आले तिचियावरून घेता.
डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची आणि संघर्षाच्या भावनेची गरज जाणवत असताना बहुजन समाजाची मुले मोठ्या पदावर गेली पाहिजे. तसेच जयंतीच्या दिवशी केवळ डीजेच्या तालावर नाचून नव्हे, तर बाबासाहेब वाचून समाजासमोर पोहोचवण्याची गरज असल्याचे बापूराव पान पाटील यांनी सांगितले. यावेळी सोनी नगरातील महागौतमी महिला संघातर्फे महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त व्याख्यान कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी प्राध्यापक अनिता वानखेडे, बापूराव पानपाटील, भीमराव सोनवणे, शशिकांत साळवे, विनोद निकम, शाहीर विजय वानखेडे, कवी अरुण गवई, श्रीकृष्ण सुरडकर, विलास इंगळे, शहा मास्टर, संतोष सुरडकर, नरेश बागडे आदी मान्यवर उपस्थित होते. सोनी नगरातील महागौतमी महिला संघ व तक्षशिला परिवारातर्फे भीम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. भीम जन्मोत्सव कार्यक्रमाची सुरुवात शाहू, फुले, आंबेडकर यांच्या प्रबोधनपर कार्यक्रम मलकापूरचे शाहीर विजय वानखेडे, कवी अरुण गवई, विलास इंगळे, श्रीकृष्ण सुरडकर, विलास इंगळे, शहा मास्टर, संतोष सुरडकर या कलावंतांनी ज्योतिबा फुले, शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गीत गायनातून जीवन प्रवास व समाज प्रबोधनपर महत्त्व सांगितले. त्यानंतर महागौतमी महिला संघाच्या संगीता भालेराव, सिंधू जाधव, भारती जाधव, ज्योती निकम यांनी डॉक्टर बाबासाहेब यांचा जन्मदिवस पाळणा हलवून व केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील महिला, युवक व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
जो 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 बाळा जो, रेशम दोरी सोन्याचा झुला, रेशम दोरी सोन्याचा झुला, तेथे मी राही झोका तुला, तेथे मी राही झोका तुला.
नाही हयात तुझी ती माता, नाही हयात तुझी ती माता, आत्याच माता झाली आता.
आत्याची माता झाली आता.